नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अननोन क्रिएशन 1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन क्रिएटर. आज आपण घेऊन आलो आहे होस्टेल क्र.२ आणि भाग 2. त्याचबरोबर आज आपण बघणार आहोत होस्टेल 2. तर तुम्ही बघू शकता इकडे सूचना लिहिल्यात बऱ्याचशा, ओपन स्पेस आहे चांगल्या पद्धतीनं. आता पानगळतीचे दिवस आहे, त्यामुळे बरेचसे झाडांची गळती झालेली आहे. आता आपण वसतिगृह क्रमांक 2कडे वाटचाल करू. तुम्ही बघू शकता की संपूर्ण परिसर स्वच्छ आणि नीटनेटका आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की ह्या संपूर्ण दगडात बांधलेल्या इमारती, म्हणजे काल आपण बघितलेलं वसतिगृह क्रमांक 1 आणि वसतिगृह क्रमांक 2 यामध्ये फरक जर सांगायचा झाला तर 2 नंबर म्हणजे राजवाडा. तुम्ही बघू शकता की असं वाटतं की आपण कुठल्या तरी एखाद्या राजवाड्यात आलो आहे आणि एकमध्ये जर गेलो तर असं वाटत होतं की रेल्वेमध्ये आलो की काय. तुम्ही बघू शकता आता आपण खालच्या मजल्यावर आहे आणि संपूर्ण खालच्या मजल्याच्या चारही बाजूनं गार्डन नाही, ग्राउंड आहे. त्याचबरोबर मस्तपैकी असं असं वाटतं की जुन्या कुठल्या तरी अशा राजवाड्यात आलो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये ह्या हॉस्टेलमध्ये मस्त लागते, डोक्याला ताणच नाही. म्हणून कित्येक मुलं ज्यांना होस्टेल 2 जर मिळालं तर ते भाग्यच समजतात आणि इतरत्र जर मिळाले तर ते चेंज करून घेतात. कारण ज्यांना माहिती आहे ते 2 क्रमांकाचं हॉस्टेल सोडतच नाही. 2 क्रमांकाचं हॉस्टेल मिळालं म्हणजे नशीबच. तुम्ही बघू शकता की मोठमोठाले दरवाजे, म्हणजे असं डायरेक्ट डायरेक्ट असं फील होते की आपण एखाद्या राजमहलमध्ये आलोय. आणि मग जर आपण एखाद्या राजमहलमध्ये जर राहतो तर मग आपण कोण, राजे समजतो. अशा प्रकारे आपण वरती जाऊ. वरती दुसऱ्या मजल्यावरही अशीच व्यवस्था आहे, परंतु दुसऱ्या मजल्यावर तुम्हाला एक गॅलरी आहे आणि तो फील वेगळाच. म्हणजे दुसऱ्या मजल्यावर जर मिळालं तर त्याहून सुंदर, कारण तुम्ही समोर जे मुलं खेळतात म्हणजे पूर्ण ग्राउंड आहे, तर तुम्हाला तिथून बघता येते आणि फील घेता येते मस्तपैकी. संपूर्ण चारही बाजूनं आपल्याला फिरता येते आणि मजा घेता येते. असं हे होस्टेल क्रमांक 2 आहे, एकदम छान. सकाळ सकाळची वेळ आहे, पोरं आपली दैनंदिन कामं उरकत आहेत, सकाळची दैनंदिन कामं. मोठमोठाले बाथरूम, सगळे कॉमन बाथरूम आहेत, कुठल्याही रूमला स्पेशल बाथरूम नाही आणि सगळे बाथरूम मोठे मोठे आहेत, त्यामुळे अडचण कुठे येत नाही. मस्त वातावरण लावलं आहे. तुम्ही बघू शकता की पक्ष्यांचे आवाज, म्हणजे एक जे निसर्गप्रेमी असेल तर त्याला तर फार छान आहे. आणि विशेष म्हणजे वरती चांगल्या प्रकारे कौल आहे, ते पण एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.
मग तुम्ही कधी घेणार आहेत प्रवेश? तुम्हालाही प्रवेश घ्यायचा असेल तर प्रवेश घ्या, संपूर्ण इस्तंभूत माहिती जाणून घ्या. एक एक करत आपण वेगवेगळ्या भागांतर्गत हॉस्टेलची, त्यानंतर वेगवेगळ्या विभागांची अशी संपूर्ण माहिती गोळा करणार आहे, एक एक व्हिडिओ टाकणार आहे. त्याचबरोबर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे व्हिडिओ येतील, तुम्हालाही बघायला मिळतील आणि दुसऱ्या मुलांसाठीही फायदेशीर ठरतील. आता आपण खालच्या मजल्यावर जरा जे आजूबाजूनं म्हणजेच मध्यभागी जे ग्राउंडसारखं स्पेस आहे ते स्पेसची थोडीशी चित्रफीत घेऊ. इथे बरेचसे मुलं खेळतात किंवा ज्यांना मोकळं मोकळं पाहिजे असते ते बरेचसे मुलं इथं अभ्यासही करतात आणि उघडं असल्याकारणाने आपले कपडे सगळे ते वाळू घालतात. मस्त परिसर लाभला आहे चारही बाजूना. कधी कधी असं वाटते की कोकणात आलो आहे, कारण कोकणात अशीच घरे असतात, असेच कौलाचे शाळा कॉलेजेस असतात, त्याची एक आठवण येते. कोकणातली मुलं तर इथं सोडणारच नाही. 2 नंबरचं हॉस्टेल मस्त आहे. त्याचबरोबर समोर आपण गेल्यानंतर प्रत्येक हॉस्टेलला एक नोटीस बोर्ड, त्यानंतर वेगवेगळ्या सूचना, ज्यामध्ये रॅगिंगविषयी आणि वेगवेगळ्या विषयी माहिती दिलेली असते. तर मग मित्रांनो, भेटूया आता आपण पार्ट 3मध्ये, भाग 3मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.